का म्हशीचा धक्का लागून असा पडला होता तर हात मोडला होता.
हा.
त्यानं टकले हॉस्पिटलचं निमार्द बिल त्यानं स्वतः भागविलंय.
होय.
हो.
म्हणजे
म्हणजे सगळंच घर राजा जीवावर चालतं आता.
काय काय म्हणजे कसं?
सगळाच घरचा खर्च हे होतो राजाच्या जीवावर.
भाडं
होय.
हो, सगळं.
नमस्कार.
नमस्कार.
राजा आज आणलाय मैदानात.
हो, आणलाय की.
राजाबद्दल काय सांगायचं? राजा कसा आहे काय?
काय, राजा शांत असतो. मैदानात येईल तेवढ्या पुरतं हे करतो, नाही तर मग शांतच असतो राजा.
हा.
हो.
राजा का?
हो, राजा.
तुम्हाला राजा जात दवाखान्याबद्दल काहीतरी बोलला.
दवाखान्याचं त्यानं बिल, मुलाचा हात मोडला होता, त्यानं शेती काम करून दवाखान्याचं बिल भागविले त्यानं.
अशी परिस्थिती आहे.
हो. हो, असं आहे.
काय झालं होतं नेमकं दवा?
त्यावेळेला मुलगा म्हशीचा धक्का लागून असा पडला होता तर हात मोडला होता.
हा.
त्यानं टकले हॉस्पिटलचं निमार्द बिल त्यानं स्वतः भागविलंय.
होय.
हो.
म्हणजे असा म्हणजे घरातला सदस्य का आहे का?
सदस्य अजून त्याच्याच खर्च चाललाय. अजून 15 गुंठे आम्ही ऊस फोडून तांब्याचं मैदान 6 नंबर केला.
काय झालं होतं त्या दिवशी नेमकं म्हणजे?
ऊस फोडायला म्हणजे ऊस फोडायचा होता तर तिथं परत पाऊस पडल्यावर ऊस फुटणार नाही, मैदान तर आपल्याला करावं.
हा.
मग फोडला ऊस आम्ही.
हा.
ऊस फोडून नंतर मग मैदान केला, 6 नंबर केला आम्ही
हा. हा. ऊस फोडून कसं काहीतरी पण चालला.
तांब्याच्या मैदानात ऊस फोडून. चालतो देऊ, त्याला सवय आहे ती.
म्हणजे त्याच्याकडे शेतीची बी कामं करून घेता?
शेतीची कामं करून आतापर्यंत भरपूर शेतीची कामं केली.
किती किती करून घेतले आतापर्यंत? हा, काय काय करून घेतला त्याच्याकडनं सीझनला?
सगळी पेरणी करून घेतो, नांगरट करून घेतो, सगळे करून घेतो.
हा.
सगळे सगळे.
आणि चराय बिराय कुठं असतो तुम्हाला डोंगरात?
चांगला चरा डोंगरावर खुल्ला, ओपन खुल्ला.
म्हणजे संध्याकाळी सोडून द्यायचा का?
हो, नाही, सकाळचं चरायला काम नसेल त्याशी चरायला जातो मसरात.
म्हणजे सोडायचं पळत मिळत नाही शर्यती का?
नाही नाही नाही, शांत मसर वगैरे शांत असतो तो.
कसं काय एवढं शाना? हा.
हो, एवढा शांत.
म्हणजे वैरणीवर चढून?
हो, आणि वाळक्या वैरणीवर.
म्हणजे असं काय नाही घरात तुम्ही घातले?
नाही नाही नाही, असं बोललं नाही किंवा काय नाही असं.
हा.
मग भाडं वगैरे करायचं कुठं काय करायचं असं.
हा. मग सगळं वळकी आता वैरण काय काय असतं तुम्ही?
वाळकीच वैरण, कडबा कुठे आपलं कडबा, शाळवाचा, गवत, हाबरेचा कडबा.
हा. राजा नेमका कुठला म्हणजे विकत घेतला का आपल्या घरच्या गायचा?
गाय आणली होती, त्याच्या आईला सगळं आणली होती मी. म्हणजे आई सकट त्याला त्यावेळेला 11,000ला मी आणला होता.
हा. हा हा.
तर ती माणूस
त्याच्या गायचा मालक खोंडासकट सोडाय निघालेला.
सोडायला निघाला होता.
हा.
गाय अशी सोडून देत होता डोंगरावर. ती गाय आम्ही विकत आणली आणि गायचा खोंड ह्यो तयार केला. बैल शेतीला आणलेला आहे 2 वर्ष.
अरे हो, ते मला म्हणले की तुम्ही शेतीला पण आणलाय ना बैल?
हो, शेतीला आणलेला आहे बैल.
पण तुम्ही खरा शेती कामसाठी घेतला होता?
खरा बैल शेती कामासाठीच घेतलेला आणि नंतर असाच पोरांच्या नादानं पळावला एकदा, तर खोंड गती लावायला लागला, लय लय गती लावायला लागला आणि त्याच्यामुळे आम्ही परत ह्या क्षेत्रात उतरलो.
हा. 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 होय.
हो, हा शेतीचा कामासाठीच घेतलेला, पण एकदा असाच आपला पोरांच्या झुपला आणि बैल लयच गती लावायला लागला, म्हणून या क्षेत्रात आणला बैल.
म्हणजे शेती कामासाठी घेतला होता खरा? हा. पण आता आणल्यापासून,
आता शेतीला पण चालतो आणि इकडं पण चालतो.
आता आणल्यापासून किती किती पाहिजे, कुठं कुठं गुलाल घेतला तुम्ही?
पठारवाडी गुलाल घेतलेला आहे, चिपळूणात कोकण केसरीचा गुलाल घेतलाय, आपल्या तांब्यात गुलाल घेतला यंदाचा, सडावागा पुराव घेतलेला आहे गुलाल, पाटणमध्ये घेतलेला आहे, बरेच मैदानात घेतला.
हा. हा. म्हणजे बरंच मैदानात मानकरी.
15-16 मैदानाचा मानकरी आहे तो.
आता
बिनजोड हे केलेला आहे त्या बैला.
1 नंबर 2 नंबर
होय, पिंजोड बरंच केलंय तुम्ही.
हो, बिनजोड बरेच केलेले आहे.
तरी टॉपची विंडो किती झाली तुमची?
फक्त टॉपचे बिनजोड 51,000 रुपये झाले.
आपल्या ना बरोबर आहे ना, आपल्या भागातल्या बरोबर.
आप गरीबाच्या हिशोबाने बरोबर आहे.
आता पहिरा बिर होती का चांगला? तर राजा पळतो चांगला म्हणजे.
पैरा आता विषय काय आहे, अजून बैल एवढा म्हणजे आम्हाला कोण ओळखत नाही या क्षेत्रात अजून तरी,
पहिलं होते की पहिरा होते की
हा,
त्याच्यामुळे पैऱ्यामुळे जरा बैल उजेडत नाही.
पण बैल पळतो की चांगला?
बैल चांगला, बैल दोन्ही खांदी पब्लिकनं ठाम
बरोबर.
म्हणजे शंभा कासुरगत आहे का हो?
पडतो.
म्हणजे वर चरायचा नेतो मागे रोज.
हो हो हो
बैल डोंगरात चरायला जातो, फक्त वाळका वैरणी आहे त्याला, रती बिती अजून काय नाही.
होय, म्हणजे घरी गेल्यावर निवांत सोडला तरी काय टेन्शन नाही,
हा काय नाही, जनावरांच्यातनं चरतो, मोकळा कासारा सोडून द्यायचा,
त्याला एका जागेवर म्हटलं तर तो येतो. आता इथं इथनं सोडला का नाही एका जागेवर येणार तो.
म्हणजे ताप नाही अजिबात काय
तर नाही नाही कसलाच ताप देत नाही.
अजिबात ताप नाही बैलाचा काय
फक्त
इथं बी मैदानात पण.
मैदानात पण नाही.
खाली खाली नेलं फिरला का नाही
फक्त सुट्टीला बैल फिरवला ना
हा,
मग ऐकत नाही मग.
की ऐकत नाही मग.
म्हणजे एकदा पळायचं की पळायचं.
हा, खाली नेस तोपर्यंत शांत उभा राहतो आणि एकदा फिरवली ना गाडी की उभा राहत नाही.
हो
तर मैदानाचं काय म्हटलं, काय झालं तू
तांब्याच्या मैदानात बैलाने यंदा गुलाल केला.
नाही आधी काहीतरी तुम्ही काम करून घेतली त्याच्याकडे शेतातली?
हा, शेतीच्या कामाला वापरलेला बैल आहे, अजून पण चालतो शेतीला, शेती आणि मैदानात पळतो बैल.
होय, एकमेव बैल आहे म्हणजे शेती करत मैदानात करतो.
हो, एकमेव बैल आहे, शेती करत मैदान करतो.
आता जसं ते म्हटलं की बऱ्यापैकी घर चालतं राजा जीवावर आता.
हो, बऱ्यापैकी म्हणजे सगळंच घर राजाच्या जीवावर चालतं आता.
काय काय म्हणजे कसं?
सगळाच घरचा खर्च हे तो राजाच्या जीवावर.
भाडं भाडं बिडं सगळं
होय,
हो, सगळं सगळं राजाच्या जीवावर चालतं.
आईला म्हणजे बघा एका बैला जीवावर नंदी महाराजांचा आशीर्वाद होता तुमच्यावर आहे का नाही?
हा हा, नंदीचा आशीर्वाद आहे.
कारण आम्ही शंकराचे भक्तच आहे, शंकराचं
होय, आता तुम्ही बघितलं रानात काय काय कामं करून घेतलं त्याच्याकडे सरासरी?
हो, रानात सगळी पेरणीला बैल चालतो, ऊस फोडायला बैल चालतो, सगळी कामं बैल करतो.
म्हणजे जसं वागत नाही दसऱ्या शर्यतीची बैल नाही ऐकली नेली की पळी बिळी करते ती का नाही बाकीची?
नाही ना, अजिबात नाही. बैल शहाणा, शेतीला तर शेतीला मैदानात आला की तो मैदानाच्या हिशोबावर असतो.
ऑलराऊंडर आहे.
हा, ऑलराऊंडर आहे. त्याला मैदानावर नेताना गाडीत चढवला की कळतो की त्याला आपल्याला आज मैदानावर जायचं आहे, आणि घरी असा रानात नेला की त्याला कळतं की आपल्याला आज शेतीचं काम करायचं आहे.
अरे वा, ज्या त्याप्रमाणे वागतो का?
हा, ज्या त्याप्रमाणे बैल लय शहाणा बैल आहे, त्याला सगळं कळतं.
हा, अरे बापरे.
माणसागत त्याला नुसतं ये इकडे म्हटलं की लगेच येणार जवळ आपल्या
होय,
हो,
रानात तिकडं जवळ ये.
कसं तुम्ही पहिला आता काय बघून करता, कसली वस्त्र बिस्त्र टाकता टाकली तर?
पैरा आता बैल दोन्ही खांदी पब्लिकनं फुल पळतो, त्याच्यामुळं आपल्या गरीबाच सगळं पैर करतो.
हा, आता ते माहिती आहे मला वाईट प्रॉब्लेम आहे तसं आहे ना.
हो, वायदीचा प्रॉब्लेम आपल्याला
मुंबईला कधी नेलाय का आता? एक डावी गांधी बोलतो मुंबईला कधी शेट बीट कधी आतापर्यंत?
नाही
नाही. नाही, पुण्याला गेलोय पठारवाडीला, पठारवाडीत 3 नंबरचा गुलाल केलेला.
हा हा हा,
कोकणमध्ये प्रॉब्लेम 2 नंबर
कोकणमध्ये पब्लिकला पळून 2 नंबरचा गुलाल केलेला, तिथं पण टॉपच्या गाड्या होत्या.
अरे बापरे. होय का? त्यांच्या बाजूला डॉक्टर होते
हो, हा, त्यांच्या टॉपच्या गाड्या होत्या.
तेव्हा कोण होता पायरा आपल्याला?
तवा तांब्यातला वश्या म्हणून बैल आहे तो घातलेला, त्याच्यावर पळालेला.
हा हा, अरे बाप, मग चांगला पळतोय ना आता?
चांगला पळतो.
बिनजोड पळवले?
बिनजोडला पळालेला आहे बैल.
होय. त्या कोणी तुम्ही केलं का बाहेरच्या शेटनं कुठले?
हो, बिनजोड केलेला आहे. बाहेरच्या शेटने केलेला आहे. म्हणजे मागितलेला बैल.
कुणी मागितलं नाही बैल अजून तुम्हाला कुठल्या शेटनं?
बैल 9.5 लाखापर्यंत मागितलेला आहे.
कितीपर्यंत गेली मागणी तरी? चांगलं आलं की तसं आहे का नाही?
पण द्यायचा नाही ना बैलामुळे.
अरे एवढं
आपली आता ओळख, घर चालते, सगळं चालतंय, त्याच्यामुळे बैल द्यायचा नाही.
म्हणजे मागितलेलं आहे त्यांना?
मागितलाय बैल, 9.5 लाखाला मागितलेला आहे टॉप.
अरे वा. आता तांब्याच्या मैदानाला फायनल म्हणजे सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या का हो?
फायनलला सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या आणि जरा सुट्टीला आमची गडबड झाली, त्याच्यामुळे 5 नंबर झाला तिथं.
आता चांगली उतरली असती गाडी.
चांगली उतरली असती, एक छकड्यानं लेट झाली सुट्टी.
हा हा हा
एका सुट्टी मेकरचा हात अडकलेला खेळत, त्याच्यामुळे ती सुट्टी लेट झाली.
चालायचं तेवढं आहे ना. तेव्हा कोण होता पायरा आपल्याला?
हो. तवा ह्याचा पोतल्याचा सोन्या म्हणून बैल आहे.
अचानक केला होता ना तेव्हा पण पायरा तुम्ही?
अचानक पायरा झालेला, आदल्या रात्री पायरा झाला आणि दुसऱ्या दिवशी गाडी पळाली.
हा. अरे बाप, नाही होतील पायरा आता चांगलं बरं का.